रामकृष्ण हरी. आपण आजच्या व्हिडिओमध्ये टाळ कशा पद्धतीने वाजवायचा भजनी ठेक्यामध्ये त्याचं मार्गदर्शन करणार आहोत. सुरुवातीला आपण जी प्रॅक्टिस आहे ती हातावरती करा. हातावरची आपली प्रॅक्टिस चांगली झाली की आपण टाळावरती प्रॅक्टिस करू शकतो. या पद्धतीने बघा, हे मूठ घ्या, हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8. एक टाळी बाहेर, एक टाळी आत येऊ द्यायची आहे आणि आपण 8 मात्रेमध्ये आपल्याला शिकवणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8. गुटका टोल काल टोल, गुटका टोल काल टोल, गुटका टोल काल टोल, गुटका टोल काल टोल. ही विलंबित अशा स्वरूपाची प्रॅक्टिस करायची आहे. विलंबित प्रॅक्टिस करा, खूप घाई करू नका, कारण खूप घाई केल्यानंतर बोबडे बोल बसतात, ते चुकतं, ठेक्यामध्ये येत नाही. आणि छंदबद्ध पद्धतीने आपण प्रॅक्टिस करायची आहे. टाळीमध्ये कमी जास्त अंतर नको, एकसारखं अंतर पाहिजे. 1 2 3 4 5 6 7 8. ही जी आपण 8 मात्रा जी सांगितली त्याच्यापैकी तिसरी मात्रा बाहेर जाईल आणि सातवी मात्रा आत येईल. आणि आपल्याला जी टाळी आहे ती टाळी आपली जाईल दुसऱ्या क्रमांकावरती, नंतर चौथ्या क्रमांकावरती टाळी येईल, त्याच्यानंतर टाळी येईल ती आपली 4 5 सहाव्या क्रमांकावरती आणि आठव्या क्रमांकावरती टाळी येईल. बघा या पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 या पद्धतीने आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे विलंबित स्वरूपामध्ये. आणि एकसारखा छंदबद्ध पद्धतीने प्रॅक्टिस करा. बघा, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8. सावकाश पद्धतीने प्रॅक्टिस करा. बघा टाळावरती 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. या पद्धतीने आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. आपण लगातार प्रॅक्टिस करत राहिलात की आपल्या हाताला वळण लागलं आणि तोंडाला वळण लागलं की मग आपण चांगल्या पद्धतीने भजनी ठेक्यामध्ये आपण वाजवू शकतो. बघा भजनी ठेक्यात कशा पद्धतीने आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. भजनी ठेका समजून घ्या. भजनी ठेका आहे धिन्ना धिन धिनक तिन्ना तीन तिनक धिन्ना धिन धिनक तिन्ना तीन तिनक धिन्ना धिन धिनक तिन्ना तीन तिनक. जर तुम्ही टाळीमध्ये कमी जास्तपणा केला तर परिणाम असा होईल, भजनी ठेका पुढे निघून जाईल आणि तुम्ही मागे राहून जाल. तर तसं न करता बरोबर ठेक्यामध्ये बघा टाळी कशी असते, 1 2 3 4, पुन्हा 1 पासून सुरुवात होते, 1 2 3 4, पुन्हा लक्ष द्या, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8. धिन्ना धिन धिनक तिन्ना तीन तिनक धिन्ना धिन धिनक तिन्ना तीन तिनक धिन्ना धिन तीन तीन तिनक. या पद्धती तुम्हाला धीनवरती आणि जोरात टाळ वाजवायचे, बाकीची टाळ सावकाश वाजवायची आहे. आता बघा, तीन ना तीन तीन ना धिन धिनक तीन ना तीन तीन धिन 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 ना धिन धिनक तीन ना तीन तिनक धिन ना धिन धिनक तीन ना. बघा टाळ्यात कशा पद्धतीने वाजवायचं. सुरुवात 1 पासूनच करायची, 1 2 3 या पद्धतीने. बघा 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7. आणि टाळ एन्जॉय करा, त्याच्यामध्ये स्वतः रमून जा. 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8.
मला चार प्रकारचे टाळ शिकवला जातो. प्रॅक्टिस करत राहा.
1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8. 3 ना 3 3 ना 3 ना 3 3 ना 3 3 ना 3 ना 3 3. 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7 8. आपण माझ्याबरोबर प्रॅक्टिस करू शकता. हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. आपण अशा पद्धतीने प्रॅक्टिस करा पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कशा पद्धतीने आपल्याला अभंग या ठेक्यामध्ये म्हणायचा ते मी सांगणार आहे. सुरुवात करत असताना 1 2 पासूनच करायची, 3 पासून करायची. बघा, टाळ बंद पडला, सुरुवात कशी करायची हे समजून घ्या. सगळ्यात पहिले 3 पासून सुरुवात करायची, थांबून जायचं, पुन्हा सुरुवात करायची, 3 पासून सुरुवात, म्हणजे उठाण कुठून घ्यायची ते लक्षात घ्या. या पद्धतीने प्रॅक्टिस करा आणि आपली परमार्थात रुची व्हावी, वारकरी संप्रदायाचा प्रसार प्रचार व्हावा हा माझा उद्देश आहे. आपल्याला काही अडचण असेल परमार्थात गायनाविषयी, टाळाविषयी अथवा कोणतीही सांप्रदायिक अडचण असेल आपण मला विचारू शकता. मी त्याचं उत्तर देण्याचा नक्कीच माझ्या अल्पबुद्धीने प्रयत्न करणार आहे. आणि आपल्याला आवडला असेल चॅनल तर लाईक आणि सबस्क्राईबर नक्कीच करा. हा आपण विद्यार्थी जे आहेत त्यांच्याकरता हा व्हिडिओ तयार केलेला असतो आणि आपणही त्याचा लाभ घेऊ शकता.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कशा पद्धतीने तोडा अभंग आपण उतरणी कशा पद्धतीने घ्यायची आहे आणि ठेक्यामध्ये अभंग कशा पद्धतीने गायचा आहे ते मार्गदर्शन करणार आहोत. आपण प्रॅक्टिस कराल ही अपेक्षा करतो. राम कृष्ण.